ॲक्च्युली ना ही जागा टुरिस्ट स्पॉटमध्ये, म्हणजे आम्ही जी आयटनरी घेतलेली आहे ना त्याच्यात नाही आहे, आम्हाला घेऊन आले आहेत. Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So good morning everyone. आता वाजलेले आहे 9:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघत आहोत साईट सीइंगसाठी. आज मुन्नारमधला डे 3 आहे. सो आज मजा करणार आहे. आज आम्ही टी गार्डनला जाणार आहे. कथकली आणि कलारी शो जो माझा कधीचं माझ्या डोक्यात आहे, मला जायचं जायचं जायचं, तो आज जाणार आहे. So let's go. चलो, आता तुम्हाला दाखवलं होतं ना सुंदर असा निसर्ग. आता आम्ही आलोय टी म्युझियम बघण्यासाठी. त्याच्यामध्ये 150 for adults and ₹75 for children असं लिहिलं. Let's go. बारीक बारीक पाऊस चालू झालाय. इथे टी टेस्टिंग पण आहे, म्हणजे चव घेता येईल, जे आपलं काम नाही आहे. प्रतीक घेणार, त्याला आवडतंच. कुठे गेला? हे घे तुझी पर्स, पर्स जरा. कुठं स्टार्ट आहे विचारायला लागेल. सगळ्यांना चाय टेस्ट करताय. Do you want to taste tea?
No, it is not tasting. ऐसे है उधर.
हा ना, मग पण चव घ्यायची का चाय?
बघू बघू, आधी आपण जाऊ.
फुकट काही मिळत नसतं या दुनियेत.
हो का?
हा, फुकट काही मिळत नसतं. पण कालच्या दिवशी चॉकलेट खाल्ली की
फुकटची.
बसायला आहे बघ प्रतीक, बसायला किती सुंदर सुंदर आहे. लाकडी बनवलंय सगळं. लाकूडची कमीच नाही इथे.
का?
सगळे झाड झाड आहे म्हटल्यावर ते लाकूड कमी असेल का? Tea museum entrance here. एक कस्टमाइज मग प्रिंटिंग युनिट बघू ना आपण.
कोणतं म्युझियम? येताना बघू, चल.
बर चल.
हे म्युझियम आहे अँड एन्शियंट.
हा हा, निसर्ग बघ कसला कमाल दिसतोय. वाव, इकडे बघ प्रतीक तू. हे पा व्ह्यू, डोळ्याचं पारणं फेटतंय. तू कसला कमाल दिसतोय.
दाखवताना नीट दाखवता येत नाही, पण आपल्या डोळ्यांना खूप भारी दिसतंय ते.
अरे तू कसला.
डोळ्यांच्या डोळ्यांना भारी दिसतंय.
Let's go inside the museum. चल चलो चलो चलो.
बाबांना विचारू का तुम्हाला कसला चहा पाहिजे नक्की?
थांब पहिले बघू तसंही.
पहिल्यांदा चहा.
पुढे सर, हे जे निलगिरी तहर लिहिलंय ना, हे आपल्याला बघायचंय थेकेडीला, पेरियार नॅशनल पार्क, तिथे निलगिरी तहर आहे. एक्सक्यूज मी, इंग्रजांच्या काळापासूनच आहे तिथे सगळं. मग त्यांनी हळूहळू कसं त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट वगैरे झाली तर ते दाखवलंय. These hand printed, सगळं हाताने रंगवलेलं आहे साईडने.
हे सगळे ना चायनीज वास आहेत. बघ किती जबरदस्त आहे, स्वतः रंगवले.
इकडे जायचं का तिकडे जायचं?
5 मिनिटांनी चालू होईल मग ते.
इकडे जायचं का तिकडे जायचं?
कुठे बघू, पहिले आपण पाहून घेऊ, मग गर्दी असेल तर पुढे जाऊ. जण असे चालतात जसं काही पटपट जेलमधून सुटले. पटकन बाहेर निघा, पटकन बाहेर निघा. <laughs> ऍक्च्युली इथं टी म्युझियम आहे, शो नाही आहे प्रतीका, टी म्युझियम आहे.
हा, तिकडे डॉक्युमेंटरी.
तिथे documentary.
Just go to soft leaves only, turn buggy. No any other process, just only washing the leaf.
Crushing and tearing. काय?
छान प्रकारे कट होतं बघ ना. प्रकारे इथे
हा, तिकडे झाड होते, तिकडे बारीक.
काय बघ, ते दिसते का गोल गोल फिरतोय तो?
Green tea, black tea.
हा.
Green टीचा ओरिजिनल स्मेल येतोय.
ते इकडनं तिथे टाकतात आणि मग ते
गाळून निघताय ते, गाळून निघताय तिकडे. हा,
इकडची जी आहे ते इकडनं असं वरनं आलं, इकडनं वरनं जात आहे, या मशीन मध्ये येतंय आणि मग इकडे येतंय आणि मग ते
गाळून निघताय खाली बारीक पावडर.
अरे हातात घ्यायला मिळते हो.
जा ना बघ. आम्ही आता बघितलं टी म्युझियम. टी कसं बनवतात, चहाचे पानं, मग ते ओला होतो, मग तो कोरडा होतो, ड्रायर वगैरे, आणि त्यानंतर टी चहाचं पावडर तयार झाली, बरोबर. आता इथे आहे चहा विकत घ्यायला. मी इथं बाहेर उभी आहे. चहा कोण पितं? काय?
तुझ्याशिवाय मी काही विकत नाही घेत.
मी जरी चहा पित नसले तरी तुम्हाला वरजबरी घेऊन जाणार.
मग चहा कोण करत करते तुला चहा पितो मी फक्त.
आणि मी पण आता घ्या कोणतं चहा आहे, इलायची वगैरे आहे बघ, वास घेऊन बघ. सगळे चहा आहे बाबा, आपलं तर काही कामच नाही आहे.
मला नुसतं चहा पिता येतो, पण कोणता घ्यायचा हे आपलीच ठरवते.
वास येतोय प्रत्येकाला वेगवेगळा.
हा, मग वास घेऊन बघ कोणता घ्यायचा.
तर मला काय एवढं.
अरे वास घेऊन तुला कळतं ना चहा चांगला झालाय की नाही. छोटं पॅकेट घे, मोठं घेऊ नको.
ग्रीन टी पितो का? Green tea.
No no no, green tea is not good for my health.
मला वाटतं हे छोटं पॅकेट घेण्यापेक्षा एकच घेऊ आपण, मोठं म्हणजे अर्ध अर्ध करून घेऊ.
मग ते एक बॉक्स घे ना, कितीला आहे?
340 रुपये परवडत.
खूप छान व्ह्यू आहे इथे.
अरे
टी गार्डन मध्ये उभे आहे आम्ही.
चलो.
हे बघा, अबोली तिथं जाईल तिथं आबोलीच्या हातात एक पिशवी आहेच.
म्हणजे याचा आता मी पिशव्या धरते, प्रतीक फक्त चालतो.
मी फक्त पैसे काढतो.
आता ऍक्च्युअली मुन्नारचा व्ह्यू दाखवते. इथून इथून वर बोलले, वर म्हणे वर. सगळं इथे मस्त ते झाडं गावी बघायसाठी आलेलो ऍक्च्युली ते आहे. चलो भैया, आप भी चलो. तो ये भैया हमें घुमा रहे हैं, इनका नाम है शिनू मुन्नी भैया. चलो, मस्त जागा आहे एकदम. आम्हाला आमचे ड्रायव्हर दादा पण खूप मस्त मिळाले, सगळ्या ठिकाणी फिरवतात, खूप भारी. ॲक्च्युली ना ही जागा टुरिस्ट स्पॉटमध्ये, म्हणजे आम्ही जी आयटनरी घेतलेली आहे ना त्याच्यात नाही आहे, आम्हाला घेऊन आले आहेत. What a view. चलो, बारिश सुरू हो गई है. थोडीशी पाऊस चालू झालेला आहे मस्त, पण इतक्या वेळेस थोडा आभाळ असल्यामुळे ना अंधार अंधार वाटत होता. आता बघ किती ब्राईट वाटतंय. नाही, मी इकडेच येते, साईडनेच येते. चिखलही झालाय ना थोडासा. मस्त गाणं आठवतंय मला, सुहाना सफर हर ये मो और ये मौसम हसी. कसला कमाल दिसतोय बघ व्ह्यू. शर्ट छान दिसतोय की नाही प्रतीकला? आज प्रतीक प्रतीक मस्त दिसतोय, आजच मस्त दिसतोय असं म्हणते मी. <laughs> चला, आणि मी कशी दिसतीये? मी आज पिंक पिंक घातलंय.
सो भूक लागलेली आता जरा, खूप फिरलो खूप फिरलो. सो आता जेवायला आलोय आणि जेवण काय करतोय, नेहमीच आमचं all time typical and favourite paneer butter masala
but केरळामधलं बघू आता कसं काय.
आणि आमची रोटी. प्रत्येक जिथे जिथे जाईल तिथे तिथे पनीर बटर मसाला खाईल, ही म्हण असायला हवी आता. पनीर जिथे तिथे पनीर बसा, हा पनीर पनीर ऐक ना, प्रतीक जिथे तिथे पनीर बटर मसाला तिथे.
प्रतीक जिथे पनीर तिथे. नाही जमलं.
नाही जमलंय पण ठीक आहे, चल जेवण घे.
चांगले वाटते, चांगले वाटते.
Let's hope for the best.
कांदा नाही दिला.
मागावं लागेल.
ओनियन म्हणायला काय जातं तुझं?
प्याज म्हटलं ना,
प्याज म्हणलं कळ पण काही लोकांना कळत नाही प्याज.
तू होता ना सांगायला.
मन धावतया तुझ्याच माग, डोलतया तुझ्याच साठी.